51व्या जी-7 परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान आज कॅनडाला पोहोचले असून कॅलगरी विमानतळावर त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान अल्बर्टातील कनानस्किस इथे आयोजित जी-7 शिखर परिषदेत आउटरीच सत्रात सहभागी होणार आहेत. पंतप्रधान सलग सहाव्यांदा जी-7 शिखर परिषदेत सहभागी होणार असून सर्व सदस्य देशांच्या प्रमुखांशी ते द्विपक्षीय चर्चा करतील. तसंच निमंत्रित देशांचे प्रमुख आणि आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख यांच्याशीही पंतप्रधान महत्त्वाच्या जागतिक विषयांवर चर्चा करतील. ग्लोबल साऊथच्या प्राधान्यावर देखील भर देणार असल्याचं ते म्हणाले. जी-7मध्ये America, Japan, Germany, Britain, France, Italy आणि कॅनडाचा समावेश आहे. भारताला जी-7 परिषदेत विशेष अतिथी म्हणून आमंत्रित केलं गेलंय. जागतिक आर्थिक अस्थिरता, हवामान बदल, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि भू राजनैतिक तणाव यासारख्या प्रमुख मुद्द्यांवर जी-7 परिषदेत प्रामुख्यानं चर्चा होणार आहे. भारत आणि कॅनडा दरम्यानचे संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनंही पंतप्रधानांचा हा दौरा महत्त्वाचा ठरणार आहे.